नमस्कार, मी नेहा शर्मा. आपण पाहत आहात T V one News Maharashtra, वे आवाज जनसामान्याचा.
जालना जिल्ह्यातील मतदार यादी तब्बल पंधरा हजार नागरिकांची दुबार नावे. जिल्हा प्रशासनाकडून मतदारांची नावे पोर्टलवर प्रसिद्ध. नागरिकांनी दोन किंवा तीन ठिकाणी असलेले नाव डिलीट करण्यासाठी तात्काळ अर्ज करावा, प्रशासनाचं आवाहन. आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची मतदार यादी राज्य निवडणूक आयोगाने संकेतस्थळावर जाहीर केली. या निवडणुकीसाठी जिल्ह्यात बारा लाख त्र्याहत्तर हजार आठशे तेहतीस मतदारांचा समावेश करण्यात आलेला आहे. मात्र निवडणुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या मतदार यादीमध्ये जालना जिल्ह्यात तब्बल पंधरा हजार आठशे ऐंशी नागरिकांची नावे दुबार आणि काही जणांची नावे तीन ठिकाणी नोंदविली गेली असल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडून दुबार नावे असणाऱ्या मतदारांची नावे पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आली असून या मतदारांनी दोन किंवा तीन ठिकाणी असलेले नाव डिलीट करण्यासाठी तात्काळ अर्ज करावा असं आवाहन करण्यात आलं. दरम्यान मतदारांनी स्वतःहून नाव डिलीट केले नाही तर मतदान केंद्रावर मतदानासाठी आल्यास त्याकडून इतर कोणत्याही मतदान केंद्रावर मतदान केले नसल्याबाबत आणि पुढे करणार नसल्याबाबत देखील हमीपत्र लिहून घेण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली. T V one News Maharashtra, Balasaheb Dhere, Ghansawangi.